लोकांकडनं इतका जेव्हा प्रतिसाद मिळतो, इतका छान रिॲक्शन मिळतात, फीडबॅक मिळतो, तेव्हा मला असं वाटतं शूटिंगसुद्धा एक सोहळाच होऊन जातो. अ, पहिला पुरस्कार अर्थात मला नाटकाकरता मिळाला होता. पहिली ते पुरस्कार होते की जे रात्रभर चालायचे आणि नाटक क्षेत्राकरता आणि खूप ग्लॅमरस आणि खूप अ, आतुरता असायची सगळ्यांना, खूप उत्सुकता असायची. या तीनही फिल्म्स एकतर वेगवेगळ्या प्रकारच्या, आपण ज्याला जॉनर म्हणतो, वेगवेगळ्या जॉनरच्या फिल्म्स आहेत.
हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. आपण येऊन पोहोचलेलो आहोत zee chitra gaurav दोन हजार पंचवीसच्या पुरस्कार सोहळ्याला आणि आपल्यासोबत आहे तुमच्या सगळ्यांचे लाडके कलाकार तुषार सर. सर, तुमचं स्वागत आहे. कशा आहात?
Thank you. मस्त मस्त, अगदी मस्त.
बरं, या एवढ्या मोठ्या सोहळ्याचा भाग होत आहे, काय सांगाल? काय फिलिंग आहे, काय एक्साइटमेंट आहे किंवा काय नेमकं?
आ, म, खूपच आनंद आहे. एकतर हे अ, झीचं पंचवीसावं वर्ष आहे आणि हा पंचवीसावा अ, गौरव पुरस्कार आहे. आणि मी म्हणजे झी का, मी अल्फा गौरवपासून अ, अल्फाशी आणि अ, झी मराठीशी निगडीत आहे.
ये हो, जो झीशी.
zee marathi परिवाराचा एक सदस्य आहे आणि अ, इतका मोठ्या प्रमाणात प्रत्येक वर्षी अ- अधिकाधिक दर्जेदार, अधिकाधिक ग्रँजर आपण ज्याला म्हणतो, मोठ्या प्रमाणात हा सोहळा साजरा होतो, हे बघून अ, खरंच खूप आनंद आणि अभिमान वाटतो.
हो. बरं, या वर्षीची एखादी फिल्म सांगायची गेली तुमची आवडती, तर ती कोणती असेल, काय सांगाल?
अ, एकच फिल्म सांगणं कठीण आहे. मी खरं सांगू तर पाचही फिल्म्स नाही बघू शकलो, मला बघायच्या आहेत. पण मला ज्या आवडलेल्या फिल्म्स आहेत त्या त्यापैकी एक अ, पाणी, अ, जुना फर्निचरही मला आवडली, अमलताश मला आवडली आणि बाकीच्या दोन फिल्म्स माझ्या बघायच्या राहिल्या आहेत, तर अ, त्यांच्याबद्दल तर मी सांगू शकत नाही.
हं. हो.
पण या तीनही फिल्म्स एकतर वेगवेगळ्या प्रकारच्या, आपण ज्याला जॉनर म्हणतो, वेगवेगळ्या जॉनरच्या फिल्म्स आहेत आणि तिन्ही फिल्म्स फारच मस्त आहेत, मला आवडल्या.
बरं, Lakshmi Niwas मालिका झीचीच आहे, जी आता तुम्ही करताय, त्याच्यावर सुद्धा एवढं प्रेम मिळतंय आणि असं म्हणू शकतो की ते सुरू झाल्यापासून सोहळे सुरू आहेत. आत्ताच दिव्याचं लग्नसुद्धा पार पडलं आणि आता हे zee chitra gaurav, पुन्हा नाट्यगौरव आहे. या सगळ्या सोहळ्यांबद्दल सांगायचं गेलं तर काय?
अ, म- म्हणजे काय, आता सोहळ्यात आपण म्हणजे मला असं वाटतं की आपल्या सगळ्याच लोकांना अ, सोहळ्यात अ, सामील व्हायला, मजा करायला, धमाल करायला आवडतेच, कोणाला आवडणार नाही. त्याप्रमाणे अ, प्रत्येकच सोहळा आम्ही मनापासून एन्जॉय करतोय आणि आत्ता म, मालिका आमची डिसेंबरमध्ये सुरू झाली आणि इतकं प्रेम मिळतंय मालिकेचं, त्यामुळे आमचं म्हणजे असं असतं की लोकांकडनं इतका जेव्हा प्रतिसाद मिळतो, इतका छान रिॲक्शन मिळतात, फीडबॅक मिळतो, तेव्हा मला असं वाटतं शूटिंगसुद्धा एक सोहळाच होऊन जातो.
येस.
तर आमचं त्यामुळे हे सोहळे तर लोकांना माहिती आहेत, पण आम्ही जे शूटिंग करतो प्रत्येक दिवशी Lakshmi Nivas जो रोज जाऊन शूटिंग करतो, तो सुद्धा लोकांवरच्या अ, प्रेमामुळे आमच्याकरता एक सोहळाच आहे.
हो. म्हणजे पुढच्या वर्षीची सीरियलची नामांकनं सगळी आपल्या Lakshmi Nivasला आहेत, आपण असं म्हणू शकतो. नामांकनासोबत.
वेल, सगळं तुमच्यावर अवलंबून आहे, त्यामुळे प्लीज द्या सगळी नामांकन.
<chuckles> बरं, पुढचा शेवटचा प्रश्न असेल की तुम्हाला आता पुरस्कार सोहळा आहे, तर पहिला पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे का लक्षात? त्याच्याबद्दलची काही आठवण सांगाल?
अ, पहिला पुरस्कार अर्थात मला नाटकाकरता मिळाला होता आणि अ, ते कसं की तेव्हा नाट्यदर्पण रजनी असायची अनेक वर्षांपूर्वी, कदाचित बऱ्याच लोकांना माहीत नसेल, पण आपण म्हणू शकतो की पहिली ते पुरस्कार होते की जे रात्रभर चालायचे आणि नाट्य क्षेत्राकरता आणि खूप ग्लॅमरस आणि खूप आतुरता असायची सगळ्यांना, खूप उत्सुकता असायची. तर तो जो नाट्यदर्पण पहिला पुरस्कार मिळाला, त्यानंतर पुरस्कार मिळाले अनेक, पण तो पहिला पुरस्कार असल्यामुळे आणि नाट्यदर्पण तेव्हा, कारण तेव्हा कसं एक तर चॅनल्स नव्हती किंवा तेव्हा इतके पुरस्कारही नव्हते, त्यामुळे त्या पुरस्काराचं महत्त्व काही वेगळंच होतं. आणि म्हणून नाट्यदर्पण जो माझा पहिला पुरस्कार होता, मला माझ्या एका प्रायोगिक नाटकाकरता मिळाला होता. सांधा नावाचं नाटक होतं, तो माझ्याकरता अगदी खास आहे आजही.
Okay, thank you so much sir, आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि वेळ दिला.
Thank you, thank you so much. Bye.